मंदं मंदं मारुतस्पर्शमात्रात् निर्मर्यादं यत्र निष्यन्दमानैः माकन्दानां मार्गभूमध्यगानां पृथ्वी चैत्रे श्वात्तपङ्कामरन्दैः. मंदम मंदम म्हणजे हळूहळू, मारुतस्पर्शमात्रात म्हणजे वायूच्या स्पर्शाने, निर्मर्यादम म्हणजे अतिशय, निष्यंदमानैः म्हणजे स्त्रवणाऱ्या, मार्गभूमध्यगानां म्हणजे मार्गातील प्रदेशामध्ये असणाऱ्या, माकंदानाम म्हणजे आम्रवृक्षांच्या, मरंदैही म्हणजे मकरंदामुळे, यत्र म्हणजे जिथे म्हणजे ज्या चोळ प्रदेशामध्ये, पृथ्वी म्हणजे भूमी, चैत्रेषु म्हणजे चैत्र मासामध्ये देखील, आत्तपंका म्हणजे ओलसर अशी, अभूत म्हणजे झाली. व्यंकटनाथांनी चोळ प्रदेशामध्ये प्रवेश केला त्यावेळी चोळ प्रदेशाचे वर्णन नारायणाचार्य येथे करतात. ज्यावेळी व्यंकटनाथाचार्य येथे आले तेव्हा वसंत मास सुरू होता. वसंत मासामध्ये उष्णतेमुळे वास्तविक पाहता भूमी ही शुष्क असली पाहिजे, तप्त असली पाहिजे. पण या चोळ प्रदेशामध्ये अनेक आम्रवृक्ष होते. वसंत मासामुळे हे वृक्ष मोहरले होते. त्या आम्रवृक्षावरून वाहणाऱ्या वाऱ्यामुळे त्या मोहरातील रस हा स्त्रवत होता, जमिनीवरती स्त्रवत होता. त्यामुळे जमिनीवरती त्याचा चिखल झाला होता. म्हणून जी जमीन शुष्क असली पाहिजे ती जमीन ओलसर होती.